भूमिगत गटार दुर्घटनेतील मृत्यूंच्या कुटुंबियांना आमदार अमोल खताळांची 30 लाख रुपयाची आर्थिक मदत, तर रियाज पिंजारी यांच्या कुटुंबियांना देखील भरीव मदत मिळवून देणार, सांत्वनपर भेटीवर दिला विश्वास. बघा सविस्तर न्यूज NMPवर.
भूमिगत गटार दुर्घटनेत मयत झालेल्या ठेकेदार आस्थापनेवरील अतुल पवार याच्या कुटुंबियांना 30 लाख रुपयांच्या आर्थिक मदतीचे पत्र आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच पिंजारी यांच्या कुटुंबियांना सुद्धा शासनाच्या वतीने भरीव स्वरूपाची मदत मिळवून देणार असल्याचा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. आमदार अमोल खताळ यांनी मदिनानगर येथील रियाज जावेद पिंजारी यांच्या निवासस्थानी तर संजय गांधीनगरमधील अतुल रतन पवार यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन केले. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलजवळ भूमिगत गटारीच्या चेंबरमधील महिला काढताना अतुल पवार याचा मृत्यू झाला. त्यांना वाचविण्यासाठी गेलेले रियाज पिंजारी यांचाही प्राण गेला. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि पोलीस प्रशासनाला गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. संबंधित ठेकेदार हे एका पक्षाशी संबंधित असल्याने गुन्हा दडपण्याचा प्रयत्नही झाला. मात्र आमदार खताळ यांनी दोषी असलेल्यांवर कठोर कारवाईची भूमिका घेतल्यामुळे तिघांवर अखेर गुन्हा दाखल झाला आहे. भरीव मदत मिळून तसेच पवार यास वाचवण्यात गेलेल्या रियाज जावेद पिंजारी यांच्या कुटुंबियांना सुद्धा भरीव स्वरूपाची मदत कशी देता येईल याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. त्यांच्या माध्यमातून भरीव स्वरूपात आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. या प्रकरणी हलगर्जी करणारे ठेकेदार यास लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी मयत तरुणांच्या नातेवाईकांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली. त्यावर आमदार खताळ म्हणाले की गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे, त्यामुळे अटक होणारच. त्यांनी कितीही जामिनासाठी प्रयत्न केला तरी कायद्यापासून कोणीही पळू शकणार नाहीत, असाही विश्वास आमदार खताळ यांनी व्यक्त केला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष व भाजप नेते जावेद जहांगीरदार, शहर अध्यक्ष तथा ॲड श्रीराम गणपुले, शौकत जहांगीरदार, मझहर शेख, बबलू काझी, इंजिनियर गुड्डू शेख, राहुल भोईर, आसिफ पिंजारी, मेहबूब शकील पिंजारी, इरफान मंसुरी आणि इरफान पिंजारी आणि मयत अतुल पवार यांच्या निवासस्थानी प्रकाश पवार, आप्पा पवार, सोमनाथ रणसूर, अण्णा शिंदे, शशिकांत पवार, सतीश शिंदे, नारायण शिंदे, अंबादास शिंदे, संतोष पवार, बबलू पवार, शरद रणसूर, संजय शिंदे यांच्यासह अनेक उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी संगमनेर जोर्वे नाका परिसरामध्ये कोल्हेवाडी रोड भूमिगत गटारीचं जे काम ठेकेदारने अर्धवट सोडलं होतं, त्यामध्ये दोन दोषी जे ठेकेदार होते त्यांच्या चुकीमुळं दोन जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यानिमित्त मी आज पिंजारी जे होते त्यांच्या वडिलांची, आईची सुद्धा भेट घेतली आणि जे आपले <clears throat> Atul Pawar होते त्यांच्या आई वडिलांची भेट घेतली. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व महायुती सरकारच्या वतीने सहभागी होऊन त्या कुटुंबाला आश्वासित केलंय, तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये यापुढील कालावधीमध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मी बरोबर राहील. शासनाच्या वतीने <clears throat> जी काही या संदर्भातली मदत आहे ती करण्यासाठी आम्ही बांधील होतो. कालच अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहामध्ये सुद्धा मी हा विषय घेऊन भरीव स्वरूपाची मदत कशी या कुटुंबाला करता येईल त्यासाठी प्रयत्न केला. जे अतुल पवार आहेत त्यांच्या कुटुंबाला शासनाच्या नियमामध्ये बसत असल्या जे काही आहे त्यानुसार 30 लाख रुपयाची मदत आता आपण पत्र त्यांना दिलंय. कागदपत्र पूर्तता झाल्यानंतर ती निधी त्यांना तत्काळ वर्ग करण्याबाबतच्या सूचना नगरपालिका प्रशासनाला दिल्यात. आणि ज्या अतुलला वाचवण्यासाठी पिंजारी जो युवक गेला होता त्याचं सुद्धा धाडसाचं आम्ही कौतुक करतो. एक चांगला संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणून जी पद्धतीने काम चालतं त्याचा एक प्रत्यय महाराष्ट्राने परवा दिवशी घेतला. भरपूर जण होते तिथं, परंतु पिंजारींनी स्वतः जाऊन प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्याला त्यात यश मिळालं नाही आणि त्याच्या सुद्धा प्राणाची आहुती झाली. त्या कुटुंबाला भेटून जरी तो या नियमात आता तो वाचवण्यासाठी गेला होता, त्यामुळे त्याला आर्थिक मदत करण्यासाठी काही अडचणी मला प्रशासनाने बोलून दाखवल्या, तर त्यावर सुद्धा मात करून पुढे आपण जाणार आहे. त्या कुटुंबाला सुद्धा भरीव स्वरूपाची आर्थिक मदत शासनाच्या वतीने देण्याचा माझा प्रयत्न आहे. मुंबईला गेल्यानंतर पुन्हा मी विशेष बाबमध्ये यात राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून विशेष बाबमधून या कुटुंबाला सुद्धा, पिंजारी कुटुंबाला कशी मदत करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.